आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. हिंदू संस्कृतीमध्ये महत्त्वाच्या असलेल्या गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त उद्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमाची पर्वणी अनुभवता येणार आहे. तर यंदा गुरुपौर्णिमा गुरुवारी आल्यामुळं सर्वांचा आनंद द्विगुणित झाला असून महर्षी विनोद रिसर्च फाउंडेशनच्या वतीनं उद्या टिळक स्मारक मंदिर येथे रात्री साडेआठ वाजता व्यासपूजा महोत्सव साजरा करण्यात येणार आहे. पिंपरी चिंचवड शहरालगत असलेल्या मुळशी व मावळ तालुक्यातील हिंजवडी, मान, मारुंजी, नेरे, जांबे, सांगवडे आणि गहुंजे या सात गावांचा समावेश महापालिका हद्दीत करून नियोजनबद्ध आणि शाश्वत विकास साधावा अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे अधिकृत निवेदनाद्वारे करण्यात आली होती. तर या मागणीची तात्काळ दखल घेत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी नगरविकास विभागाच्या प्रधान सचिवांना त्वरेने कार्यवाहीचे आदेश दिलेत. पिंपरी चिंचवड शहराचा प्रारूप विकास आराखडा अंतिम करताना कोणत्याही भूमिपुत्रावर अन्याय होणार नाही, गोरगरिबांची घरं बाधित होणार नाहीत, देवस्थानच्या जमिनीवर पडलेल्या आरक्षणाची तपासणी करून रद्द केली जातील असे आश्वासन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सभागृहात दिले. पुणे शहराच्या पश्चिम भागातील महत्त्वाच्या ठिकाणी असलेल्या चांदणी चौक परिसरात आता छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य शिल्प उभारण्यासाठी बावधन खुर्द येथील सर्वे नंबर एकोणीस आणि वीस मधील जागा या शिल्पासाठी निवडण्यात आली आहे. हिंदवी स्वराज्य निर्मिती शिल्प या नावाने हे स्मारक ओळखलं जाणार असून या प्रकल्पासाठी एकोणतीस कोटी रुपयांच्या पूर्वगणपत्रकाला एस्टिमेट कमिटीची मंजुरीही मिळाली आहे. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी पुण्यात झालेल्या हिंदुत्ववादी मोर्चात भाषण करताना पवार कुटुंबियांवर नाव न घेता अत्यंत खालच्या स्तरावर टीका करत म्हटलंय की सासू ख्रिश्चन, नवरा ब्राह्मण, बाप मराठा आणि आई दुसरीच, पुण्यात असे कॉकटेल घर आहे असं गोपीचंद पडळकर यांनी म्हटलंय. तर मंगळसूत्र चोराची पवार कुटुंबियांवर बोलण्याची लायकी नाही अशा शब्दात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रशांत जगताप यांनी प्रत्युत्तर दिलंय. राज्य परिवहन महामंडळाच्या दापोडीतील कार्यशाळेच्या भांडार विभागातील खरेदीत अनियमितता झाली आहे. तसेच या अनियमिततेमध्ये छत्रपती संभाजीनगर येथील चिकलठाणा कार्यशाळेत कार्यरत असलेल्या वरिष्ठ भांडार अधिकाऱ्यांची चौकशी प्रस्तावित करण्यात आली असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी विधानसभेत दिली आहे.
पुणे मेट्रोच्या पीसीएमसी ते निगडी व स्वारगेट ते कात्रज या मेट्रो मार्ग विस्ताराला मान्यता मिळाली असून पीसीएमसी ते निगडी या मार्गिकेचे काम वेगाने सुरू आहे. तर लवकरच स्वारगेट ते कात्रज मार्गिकेच्या बांधकामासाठी ठेकेदारांची नेमणूक करण्यात येणार आहे. मात्र या दोन्ही मार्गिकांसाठी नवीन पारा मेट्रो ट्रेनची आवश्यकता भासणार असून प्रत्येक मेट्रो ट्रेनला तीन डबे असणार आहेत. पुण्यातील गणपती उत्सवाची गौरवशाली परंपरा आता फक्त शहरापुरतीच मर्यादित राहिलेली नसून ती संपूर्ण जगासाठी आकर्षक आहे. वार्षिक उत्सव हा लाऊडस्पीकरवर वाजवल्या जाणाऱ्या बधीर करणाऱ्या संगीतापासून मुक्त असावा आणि पारंपरिक धार्मिक आणि सांस्कृतिक पद्धतीने साजरा केला पाहिजे. त्यामुळे मोठ्या आवाजात संगीत वाजवणाऱ्या गणपती मंडळांना जाहिरातीच्या स्वरूपात आर्थिक मदत मिळणार नाहीये, अशी घोषणा पुनीत बालन ग्रुपचे अध्यक्ष पुनीत बालन यांनी केली आहे. पुणे जिल्ह्यातील पर्यटनाला चालना देण्यासाठी प्रस्तावित आराखड्यानुसार जागतिक स्तरावरील Pune grand challenge tour cycle स्पर्धेचं आयोजन करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने युनियन सायकलिस्ट इंटरनॅशनल पंधरा जणांच्या पथकाकडून उद्या स्पर्धेच्या मार्गाची पाहणी करण्यात येणार आहे. तर या स्पर्धेतील सहभागी सायकलपटूंना लॉस एंजलिस येथे होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेत थेट प्रवेश मिळणार आहे. पुणे शहरातील उच्चभ्रू वस्ती समजल्या जाणाऱ्या बाणेर आणि विमानतळ परिसरात स्पा सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा पुणे पोलिसांनी पर्दाफाश केलाय. मंत्रिमंडळ चार अंतर्गत करण्यात आलेल्या या धडक कारवाईत एकूण अठरा तरुणींची सुटका करण्यात आली आहे. तर त्यापैकी दहा पेक्षा अधिक परदेशी महिला आहेत, तसेच दोन अल्पवयीन मुली असल्याचंही उघड झालंय. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.